नमस्कार, मी शोभना, Gruhini's kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. इथे आता आपण डिंकाचे लाडू बनवणार आहोत. कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी हे 2 चमचे तूप घेतलेलं आहे. मी 100 ग्रॅम डिंक घेतलेलं आहे, बघू शकता. आपण थोडं थोडं करून घालायचं आहे. हे छान फुलतात डिंक आणि ते छान फुलल्यानंतर काढून घ्यायचे आहेत आणि गार झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. हे आता आपण काढून घेऊया. आता थोडे थोडे करून आपण सर्व हे करून घ्यायचे आणि फास्ट गॅस करा म्हणजे पटकन डिंक फुलला जातो. 100 ग्रॅम खारीक पावडर, ही जास्त हे करायची नाही, लगेच ती भाजली जाते. एकदम स्लो गॅसवर हे करून घ्यायचं. मी ते डिंकाचं तूप राहिलं होतं त्याच्यामध्येच भाजून घेणार आहे. एकदम स्लो गॅसवर करा आणि लगेच काढून घ्या, कारण ती लगेच भाजली जाते. म्हणजे ज्या पावडर असतात त्या लगेच भाजल्या जातात. आता हे भाजून झालेलं आहे, काढून घेऊया आपण. 1 वाटी खोबऱ्याचं किस आहे, डेसिकेटेड कोकोनट आहे. तुम्ही घरचं खोबरं सुद्धा किसून भाजून मग मिक्सरला बारीक करून वापरू शकता. तर हे आता आपण हे पण छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. लगेच भाजलं जातं, पटकन भाजा. खोबरंही छान भाजून झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया. इथे अर्धा चमचा तूप घातलेलं आहे. खोबरं मी असंच भाजलं होतं, तूप घातलं नव्हतं. आता आपण ह्याच्यावर ड्रायफ्रूट परतवून घेणार आहोत थोडेसे. आणि तुम्ही ड्रायफ्रूट कोणतेही घेऊ शकता. मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे आणि तुम्ही केवढेही घेऊ शकता, म्हणजे कमी जास्त करू शकता. आणि थोडेसे मनुके. तर हे सर्व आता आपण परतवून घेणार आहोत. 1 मिनिट छान परतवून झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया. 2 कप गव्हाचं पीठ, याच्यात अर्धा चमचा तूप घातलेला आहे. तुम्ही 1 कप सुद्धा गव्हाचं पीठ घेऊ शकता जर तुम्हाला जास्त आवडत नसेल तर. तर हे आपण भाजून घेऊया छानपैकी मंद आचेवर. गव्हाचं पीठ आपलं भाजून झालेलं आहे छानपैकी, आता आपण काढून घेऊया. आता आपण हे लाडू पौष्टिक म्हणजे अजून पौष्टिक करण्यासाठी मी 1 कप मखाना घातलेला आहे. मी पहिल्यांदाच मखाना घालते आहे डिंकाच्या लाडूमध्ये. आता हे पण आपण मंद आचेवर छान भाजून घेऊया आणि थंड झाल्यावर मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तुम्ही हे लाडू कधीही खाऊ शकता, फक्त थंडीत किंवा बाळंतपणानंतरच खाल्ले पाहिजेत असे काही नाही आहे. पण ह्याच्यामध्ये जे गरम पदार्थ असतात म्हणजे जिन्नस असतात ते जास्त करून थंडीसाठी आणि बाळंतपणासाठी आरोग्यासाठी चांगले असतात म्हणून तेव्हा खातात. एरवी तुम्ही खाल्ला तर ते गरम पडणार, तर ते गरम पदार्थ थोडे कमी घालायचे आणि हे असे लाडू तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. मकाणे पण छान भाजलेले आहेत, काढून घेऊया आपण. पाव कप खसखस म्हणजे 4 चमचे खसखस आहे. पाव कप सफेद तीळ. हे छान मंद आचेवर भाजून घ्यायचं. जर तुमची कढई तापलेली असेल तर गॅस घालवून घ्या आणि गरम कढईतच थोडंसं परतवून घ्या, कारण ह्याला जास्त वेळ लागत नाही भाजायला, पटकन होतं भाजून. जास्त करपवू नका. हे छान भाजलेले आहेत, हे छान भाजलेले आहेत. आता आपण काढून घेऊया. डिंक तुम्ही हाताने असं बारीक करू शकता किंवा मिक्सरला पण लावू शकता, कसंही करून घेऊ शकता. मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवून झालेलं आहे, काढून घेऊया. हे पीठ वगैरे आपण सर्व भाजून घेतलं होतं त्याच्यामध्येच काढून घेणार आहे. ह्याच्यातच आपण ड्रायफ्रूट आता फिरवून मिक्सरला बारीक करून ह्याच्यामध्ये घालणार आहोत. थोडंसं जाडसर करा, एकदम पावडर करू नका. फिरवून घेतलेलं आहे ड्रायफ्रूट. ह्याच्यातच मी तीळ खसखस सुद्धा भाजून घातलेली आहे. मखाणा पण मिक्सरला फिरवून घेऊया, मी पहिल्यांदाच घालतेय. मखाणा बारीक करून झालेला आहे. 2 चमचा सुंठ पावडर. तुम्ही इथे वेलची जायफळाची पावडर सुद्धा घालू शकता. आता हे आपण छान हाताने मिक्स करायचं, हाताने मिक्स करून घ्या म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं.
आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे. तुमच्याकडे कोणताही गूळ असेल तर तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे एक क्यूब आहे. गूळ आता कट करून घेऊया. हा एकदम नरम असतो, पटापट कट होतो. आता आपण पाक न करता लाडू हे करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी हा अर्धा ग्लास पाणी घेतलेला आहे. गूळ घालून वितळवून घेऊया पाण्यामध्ये. तुम्ही कोणताही गूळ घेऊ शकता. फक्त गूळ उकळवून हे वितळवून घ्यायचं आहे, त्याचा पाक करायचा नाहीये. हे लाडू गार म्हणजे पाणी घातलंय म्हणून खराब होईल असं काही नाहीये, तर चांगले महिनाभर टिकतात. मी गॅस घालवून घेतलेला आहे. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया याच्यामध्ये.
इथे गूळ पूर्ण विरघळलेला आहे. गार झाल्यावर सुद्धा हे लाडू तुम्ही वळवू शकता.
गरम असताना छानपैकी मिक्स करून घ्या आणि थंड झाल्यावर तुम्ही लाडू वळवू शकता. हे 1 किलोचे जवळजवळ लाडू होणार आहेत. मी याच्यामध्ये 300 ग्राम गूळ घातलेला आहे, कारण ह्याच वाटीने सर्व घातलेलं म्हणून ह्याच वाटीने मी गूळ घातलेला आहे. 3 वाट्या गूळ घातलेला आहे म्हणजे 300 ग्राम. तुम्हाला जर कमी जास्त आवडत असेल, म्हणजे जास्त गोड किंवा कमी आवडत असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. आता आपण लाडू करून घेऊया. अगदी नवीन असतील ना, ज्यांना काहीच माहिती नसेल ते सुद्धा लाडू अगदी झटकेपट करतील. हे बघा, वळायला पण जास्त त्रास होत नाही, बघू शकता. आणि हे बिना पाकाचे असल्यामुळे कडक सुद्धा होत नाहीत. अशा प्रकारे आपण सर्व बनवून घेणार आहोत. लहान मोठ्या कोणत्याही आकारात तुम्ही बनवू शकता. अशा प्रकारे आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही रेसिपी बनवा, खा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर केलं नसेल तर आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा, कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.